कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आजपर्यंत प्रत्येक जण मतदानाचा अनुभव घेत आलेला आहे, परंतु मतदान कशा पद्धतीने केलं जातं आणि मतदान कशा पद्धतीने करायचे असते याचा अनुभव घेण्यासाठी रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा करंजखोल येथे शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक घेण्यात आली. शालेय मंत्रिमंडळातील एकूण दहा पदांसाठी निवडणूक घेण्यात आली. त्यापैकी तीन पदे ही विद्यार्थ्यांनी बिनविरोध निवडून दिली व उर्वरित सात पदांसाठी एकूण तेरा उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले होते. इयत्ता पहिले ते सातवीच्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांनी उमेदवारी अर्ज भरण्यापासून माघारी घेणे, चिन्हांचं वाटप, प्रचार या सर्व प्रक्रिया राबवण्यात आल्या. आणि विशेष म्हणजे मोबाईल ॲपचा वापर करून प्रत्यक्ष बॅलेट आणि कंट्रोल युनियनच्या माध्यमातून मतदान आणि मतमोजणी प्रक्रिया देखील पार पडली आणि निकालानंतर विद्यार्थ्यांनी जल्लोष करीत आनंद व्यक्त केला. तर या सर्व प्रक्रियेसाठी विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या भूमिका देखील पार पाडल्या. मुख्याध्यापक पूजा शहा यांच्या मार्गदर्शनाखाली तंत्रस्नेही शिक्षक स्वप्नील बनसोडे यांनी ई व्ही एम मशीन आणि कंट्रोल युनिटचे ॲप वापरून विषय शिक्षक स्नेहल खातू आणि उपशिक्षक मानसी केतकर यांच्या सहकार्याने निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडली. यावेळी मोठ्या संख्येनं विद्यार्थी मतदार म्हणून उपस्थित होते.
माझे आई वडील नेहमी मतदानाला जायचे, मला घरी ठेवून जायचे. मला वाटायचं मतदान बटन दाबून कसं करायचं. ती माझी इच्छा सात तारखेला पूर्ण झाली, कारण आमच्या शाळेत ई व्ही एम मशीनद्वारे मतदान केलं आणि मी क्रीडामंत्री म्हणून निवडून आले.
आम्हा आम्ही जेव्हा मतदान मतदान करत होतो, आम्हाला सरांनी माहिती सांगितली कसं का कसं कसं मतदान करायचं, वर्गात शिरल्यावर काय काय करायचं. सरांनी इथं बटन दाबलं की मग तिथं आवाज यायचा आणि तिथं मतदान करण्यासाठी उमेदवार थांबलेले असते असलेले असतात. म्हणून तिथं मी मला मी स्वतःलाच मी मत केलं आणि म्हणून माझ्या माझ्यासोबत माझ्या विरुद्ध कोणच नव्हतं, म्हणून मी अर्थमंत्री झालो. की आता आमची पण इच्छा व्हायची, आज माझे मम्मी पप्पा पण करायचे मतदान, म्हणून आमची इच्छा झाली. म्हणून सरांनी ते सात तारखेला आमची पूर्ण इच्छा सम.
आमच्या शाळेत सात तारखेला ईव्हीएम मशीनद्वारे मतदान करण्यात आलं. त्यात लहान मुलांची अशी इच्छा होती की लहान मुलांना वोटिंग म्हणजे मतदान करण्यात वेळेस बाहेर उभं करायचे, मग त्यांना ईव्हीएम मशीनद्वारे कसं वोटिंग करायचं माहिती नव्हतं. जास्त त्रास एक ते तीनच्या मुलांचा झाला, पण आमचे तंत्रज्ञ शिक्षक ती बनसोडे सर यांनी दोन दिवस फक्त त्या मुलांना सांगितलं की आम्ही मुद्दाम मुलांची निशाणी लावली नव्हती, म्हणजे जे आपल्याकडे कॉमन लागतात ते लावले नव्हते, फक्त आम्ही मुलांचे फोटो लावले होते की फोटो लावल्यानंतर आमच्या छोट्या मुलांना ते कळायचं की कुठला मुलगा कशासाठी उभा आहे, त्यामुळे ते कळायचं. आणि आमच्या मुलांनी खूप सुंदर पद्धतीने वोटिंग केलं आणि अशा पद्धतीने खूप छान वोटिंग झालं. त्यांचे आम्हाला गायडन्स सुद्धा छान मिळाले. पालकांचे मला खूप जास्त फोन आले, मॅडम खूप छान पद्धतीने आपल्या इथे वोटिंग झालं. महाडमध्ये कुठल्याच शाळेत अशा पद्धतीचं वोटिंग झालं नाही. मला वाटतं महाड तालुक्यातली आमची पहिली शाळा असेल ईव्हीएम मशीनद्वारे वोटिंग करणारी शाळा.